नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, वज्रधारी न्यूज मध्ये आपले स्वागत. थोडक्यात पण महत्त्वाच्या घडामोडी. विट्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र आळसंदमध्ये होणार स्थलांतरित, माननीय उच्च न्यायालयाचा निकाल. विट्यात राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी. वीटा वकील संघटनेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट सुरेश सदाशिव पवार यांची निवड. वीटा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र पारे या ठिकाणी व्हावे यासाठी दोन हजार अकरा साली शासनाकडून अध्यादेश काढण्यात आला होता, परंतु हे प्राथमिक आरोग्य केंद्र आळसंद या ठिकाणी व्हावे यासाठी तत्कालीन आळसंदचे उपसरपंच नितीन जाधव यांनी हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली होती. त्यांच्या अनेक दिवसांच्या लढ्याला अखेर यश आले व निकाल आळसंद गावच्या बाजूने लागला. आदर्श माध्यमिक विद्या मंदिर भवानीनगर वीटा येथे राजमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंती संपन्न. या कार्यक्रमाच्या वेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुभाष धनवडे यांनी प्रत्येक मूल आईची शिकवण साठवत गेले तर त्या संस्कारामुळेच घराघरात शिवबा निर्माण होईल असे प्रतिपादन अध्यक्षीय मनोगतात केले. वीटा वकील संघटनेच्या सन दोन हजार एकोणीस या वर्षासाठी अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट सुरेश सदाशिव पवार तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट शुभांगी पाटील, सचिवपदी ॲडव्होकेट मुस्ताक तांबोळी तर सहसचिव ॲडव्होकेट खोबरे यांची निवड झाली आहे. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari news. धन्यवाद.